सुटला गड क्रमांक या मैदानातील 28 सुटला आणि 28 मध्ये परत एकदा लढत चालली. कोण होतोय गट विजेता? सेमीला पात्र. लढत चला, इथं प्रत्येक जण जिंकण्यासाठी आला आणि त्यासाठी चाललाय हा अट्टाहास. अतिशय सुंदर गोल्याभाईचं निर्विवाद वर्चस्व. गड क्रमांक 28 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 धोली गाडी कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी खानवड या गाडीचा 1 नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या आटील ड्रायव्हरचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी शौर्या विशाल शेठ माने मायणी खानवडकरांचा गोल्याभाई.